नमस्कार मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, काल झालेल्या कराडविंग येथील एक दुसरा एक बैल मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासुर हा मित्रांनो पळताना दिसला होता. त्या ठिकाणी सुंदर असा गटपास करून सेमीफायनलसाठी बकासूर पात्र झाला होता. परंतु मित्रांनो काही कारणास्तव सेमीफायनलला बकासूरची हार झाली होती. त्यामुळे आता पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता बकासूर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, राजेगट पुरस्कृत एक आदत एक बैल डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आदत bailgada sharyat मैदान पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मौजे जाधववाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पंचवीस सप्टेंबर रोजी होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस, सहावा एकवीस, सातवा पंधरा आणि आठवा अकरा असा भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर हा या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एक आदत एक बैल आहे म्हटल्यानंतर बकासूरचा पायरा हा एका आदत नंदीसोबतच असणार आहे. तर तो बकासूरचा पायरा कोण हे आपल्याला तुमच्या पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.